अमरावती जिल्ह्याच्या अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानमपूर या गावात गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून गावातील प्रवेशद्वारावरून दोन गटात संघर्ष पाहायला मिळत आहे. काही ग्रामस्थांनी या प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याला विरोध करून काम बंद केले. त्यापैकी काही जणांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली असून काहींवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मात्र गुन्हे दाखल झालेल्यांना अटक करण्याची मागणी होत आहे. आज पुन्हा पांढरी खानमपूर गावातील वाद चिघळल्यामुळे पांढरी खानमपूरमध्ये संचारबंदी लावण्यात आली. अनुसूचित जातीवर गावकऱ्यांनी बहिष्कार टाकल्याचा आरोप केला जात आहे. त्यामुळे अनुसूचित जातींच्या लोकांनी अख्ख्या गावावरच बहिष्कार टाकून गावाच्या बाहेर धाव घेतली. यावेळेस संचारबंदीचे नियम देखील झुगारण्यात आले. हे सर्वजण अमरावतीच्या दिशेने रवाना झाले आहेत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही गावात पाय टाकणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली आहे.
आरामानं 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 घ्या, आरामानं.
थांबा थांबा थांबा, व्हिडिओ खाली ना, बकरा गिरा, थांबा रे.
आम्हाला गावचे लोक जातीबाहेर टाकून राहिले, आमच्या बाबासाहेबाच्या गेटाने विरोध करून राहिले. पोलीस प्रशासन सुद्धा आम्हाला साथ देत नाही. पोलीस प्रशासन गुन्हेगाराला साथ देत आहे, त्याच्याबरोबर फिरत आहे, त्याच्याबरोबर नाश्ता चहा पाणी करत आहे, त्याला साथ देत आहे, त्याला पाठीमागे घालत आहे.
तुम्ही गाव का सोडलं? गाव सोडण्याचं कारण काय?
गाव सोडायचं कारण
प्रशासन आमची दखल घेत नाही आहे.
प्रशासन आमची
गाव सोडायचं कारण प्रशासन आमची दखल घेत नाही आहे. अरे कशामुळे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वारामुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वारामुळे आमच्या प्रशासन आमची दखल घेत नाही आहे. आमच्या सर्व ठराव एनओसी असल्यानंतर ते आमची दखल घेत नाही आहे.
सर, आम्ही म्हणून गाव सोडलं. आम्हाला न्याय द्या, आम्हाला आमचं भेटलंच पाहिजे.
त्यामुळे आम्ही सर्व गावकऱ्यांनी गाव सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आम्हाला कोणाच्या जमिनी नाही पाहिजे, कोणाचा पैसा नाही पाहिजे.
सतत आम्ही एक महिन्यापासून.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.